रनिंग कर, रनिंग.
ए हा असा लाड फक्त आपली मोठी बहीण करू शकते, बरोबर की नाही? तुम्ही कुणी असा लाड करून घेतलाय की नाही आपल्या मोठ्या बहिणीकडून? चला आपला vlog स्टार्ट करूया. आज मी चालली आहे बर्फीला तन्वीला घेऊन केस कटिंग करायला आणि अगस्त्याला तिथपर्यंत म्हणजे आमच्या डेस्टिनेशनपर्यंत पोहोचवण्याचं काम बर्फीचे. तो चालायला किती त्रास देतो हे तुम्हाला माहितीच असेल, नेहमी कडेवर घ्यायला लावतो. पण आज बर्फीने पहा काय आयडिया केली आहे.
Over. Statue. Statue. Over. Statue. Over.
Statue over करत करत आम्ही आमच्या डेस्टिनेशन I mean पार्लरपर्यंत तर पोचलो. तिथे गेल्यावरती बर्फीचे असे हेअर चेक केले आणि त्यांना म्हणलं जो सूट होईल तो करा. फायनली नेहमीप्रमाणे गोल कटच केला आणि त्यानंतर आम्ही आलो आहे दुसऱ्या पार्लरमध्ये. तिथे ही भयानक मांजर मला दिसली. बापरे, किती डेंजर आहे, पाहताय ना, भरपूर केस होती, खूप क्यूट होती तशी. आणि तिने आम्हाला खूप पळवलं आहे बरं का, नंतर कळेलच तुम्हाला. चला ही बघा माझी चिमणा चिमणी कसे गप्पपणे शांतपणे मोबाईल बघतायत. आणि कसं आहे ना, पार्लरमध्ये गेल्यानंतर मुलं ह्या वस्तूला हात लाव, त्या वस्तूला हात लाव, म्हणून मी त्यांना मोबाईल दिला. सो ते मोबाईल बघत बसले तोपर्यंत बर्फी तन्वीची केसं पहा, खूप छान होते तन्वीचे, सिल्की आहेत केसं, मस्त आहेत. पण काय झालं आहे, त्याला खूप स्प्लिट्स म्हणजे फाटे फुटले होते. सो आम्ही एक नवीन haircut करायचा विचार केला. चला, कधी ना कधी कोणती ना कोणती गोष्ट करावीच लागते. ॲक्च्युली उद्या आमच्या गावची जत्रा आहे आणि आम्हाला सगळ्यांना जायचं आहे गावी. सो पुण्यात आल्या तन्वी त्यांच्या मामाकडे सुट्टीसाठी. गावी जाताना काहीतरी चेंजेस पाहिजेत म्हणून साठी ही खटपट. आता मला सांगा, गणिताचं आणि पार्लरच्या स्टेप्सचं काय कनेक्शन असेल का? नाही ना. पण मला का काय माहिती आज तसंच वाटलं. तन्वीची केसं कापताना त्यांनी काटकोन, त्रिकोण, विषमकोन म्हणजे प्रत्येक प्रकारचा कोन वापरला. Straight line, curve line, U cut, प्रत्येक प्रकारचं आपण जे जे आपण शाळेमध्ये शिकलो आहे, तुम्हाला तर आठवतच असेल, त्या प्रत्येक प्रकारचा उपयोग केला आहे. पार्लर आणि गणिताचं कितपत जुळतंय माहीत नाही, पण पाहता तन्वीचा haircut किती छान होतोय, मला तर खूप आवडला आहे. अजून तर भरपूर प्रोसेस बाकी आहे तशी. चला आता पुढच्या साईडने पण त्यांना haircut करायचा आहे. त्यांनी बाकीचं केलं तोपर्यंत मी म्हटलं चला माझा एखादा फोटो तरी क्लिक करावा, पण आरशापासून खुर्ची खूप लांब होती त्यामुळे काही काढता आलं नाही.
फायनली haircut झाला आणि त्यानंतर त्यांनी रोल लावून केस सेट करून घेतले आणि हे आहे फायनल लुक. पाहता केस कसे कर्व होत आहेत. आता हे केस कसे कापलेत हे तुम्हीच ऐका. जिसने बाल कट किए हैं उन्हीं की जुबानी.
वाह, माशाल्लाह, कितने अच्छे बाल कटे हुए। देखिए, ये लॉन्ग हेयर है, कितने फ्लफी। ये हमारा लेयर कट हो चुका है। कितने फ्लफी बाल लग रहे हैं, माशाल्लाह, बहुत ही प्यारे बाल कटे हुए हैं, बहुत प्यारे लग रहे हैं। ये देखिए, आगे से भी। देखिए, माशाल्लाह, कितने अच्छे बाल लग रहे हैं। ये देखिए।
Puppy cup, puppy puppy cup.
चलो, फायनली हमारा काम हो गया आणि आम्ही चाललो आता घरी. चला, मुलांनी पहा बिस्किटं किती खाल्ली असतील, भूकही लागली होती आणि उशीरही भरपूर झाला होता. घरी जायचं होतं, पण हे काय तुम्ही म्हणता ना रे, ही कशी काय बसली? मला केस कट करायचे नव्हते, haircut करायचा नव्हता, पण काय करू, तन्वी ऐकेलच. त्यांनी मला जबरदस्ती haircut करायला बसवलं आणि ही आहेत माझी ही अशी केसं. कसे झालेत ना? चला, आता ह्याच केसांना आकार द्यायचं काम या पार्लरवाल्या ताईंचं आहे. सो त्यांनी ही सेम कट करायचा ठरवला, स्टेप विथ लेअर कट, आणि त्यांनी माझ्या केसांची कटिंग सुरू केलेली आहे. चला, आता ही हेअर कटिंग तर चालूच आहे. तुम्हाला काय वाटतंय, कसे होतील माझे केस थोड्या वेळाने, कसे दिसतील? तुम्ही विचार करताय तोपर्यंत मी तुम्हाला एक गमतीदार किस्सा सांगते. आता माझा haircut झाल्यानंतर जेव्हा मी पेमेंट करत होते त्यावेळेस काय झालं, यांच्याकडे एक दुसरी मांजर पण होती आणि त्या मांजरीच्या शेपटीवर चुकून माझा पाय पडला. अरे बाप रे, किती धुमाकूळ. मी, तन्वी, अजून दोन कस्टमर होते आणि पार्लरमधल्या ह्या तीन लेडीज. सो एवढे सगळेजण असे पळाले की बाप रे बाप. शेवटी आम्ही सगळे खुर्चीवर, कोणी टेबलवर असे चढलो. अगस्त्यच्या पायाला त्या मांजरीने चालता चालता नख मारलं, त्यामुळे तो खूप रडला. आणि हा सगळा किस्सा जो आहे तो गमतीशीर पण होता आणि खरं सांगू का खूप भयानकही होता. आता ह्या भयानक सीनसोबत बघा मी किती वकिलासारखी दिसते ना, जुन्या काळातले वकील आठवतात ना, ब्लॅक कोट आणि हे अशा टाईपची हेअरस्टाईल. चला जोक सपाट. फायनली माझे केस सेट केलेली आहेत त्यांनी आणि आता माझ्या केसांचं लुक तुम्हाला पाहायला मिळेल. सो काही असं स्पेशल नाही, पण स्टेप विथ लेअर केलेला आहे आणि खूप वर्षांची माझी इच्छा होती ती आज तन्वीमुळे पूर्ण झाली असं म्हणायलाही काही हरकत नाही. मला खरं तर ह्या कटची खूप भीती वाटत होती, कारण ह्या कटमध्ये खूप केस जातात, पण काही होत नाही. कारण कसं आहे ना, प्रत्येक गोष्ट आयुष्यात आपण एकदा का होईना ट्राय केलीच पाहिजे. आयुष्य एकदाच मिळते, भरभरून जगावं माणसांनी, बरोबर की नाही? सो हे पहा, माझं फायनल लुक आहे केसांचं. कसं आहे? मस्त आहे ना? हो, मला माहिती तुम्हालाही आवडलेलं आहे आणि मला तर खूप आणि खूप प्रचंड आवडलेलं आहे. सो चला, याच नोटवर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्ही मात्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कमेंटमध्ये कळवायला विसरू नका कसे वाटतात आमचे केस. सो चला, bye bye, see you in next vlog.